गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
कोल्हापूर गडहिंग्लज येथील योगेश हरी साळुंखे यांना हॉटेलमध्ये जेवायला जाऊन असे सांगून त्यांच्या ओळखीचे ओंकार गायकवाड व सुनीता उर्फ शनया पाटील यांनी घेऊन गेले होते. यावेळी गायकवाड व सुनीता यांनी साळुंखे यांना सोडून ते फरार झाले होते. यावेळी अनोळखी पाच जणांनी त्यांच्यावर चारचाकी गाडीतून साळुंखे यांचे अपहरण करून त्यांना मारहाण करून त्यांच्या गळ्यातील 4 तोळ्याची चेन व 1.5 तोळ्याची अंगठी काढून घेऊन 20 लाख रुपये दे, नाहीतर तुला जिवंत सोडत नाही अशी धमकी दिली होती. या प्रकरणी योगेश साळुंखे यांनी गडहिंग्लज पोलिसात तक्रार दिली. या प्रकरणी ओंकार गायकवाड व सुनीता पाटील, वीरेंद्र संजय जाधव राहणार रासिंग हुक्केरी यांना अटक केली होती. सदरची घटना 23 सप्टेंबर रोजी घडली असून आरोपींना 26 सप्टेंबरला अटक करण्यात आली होती, पण यातील अन्य आरोपी फरार आहेत. त्यांना आज उचगाव ब्रिज येथे अटक करण्यात आली असून प्रवीण विलास मोहिते वयवर्ष 29 राहणार राजारामपुरी 14वी गल्ली कोल्हापूर, लखन बाळकृष्ण माने वयवर्ष 35 राहणार उचगाव तालुका करवीर अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून 4 तोळ्याची चेन व 1.5 तोळ्याची अंगठी हस्तगत करण्यात आली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, चेतन मसुगडे, उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार संतोष बर्गे, परशुराम गुजरे, वैभव पाटील, गजानन गुरव, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, विशाल खराडे, महेंद्र कोरवी व योगेश गोसावी यांनी केली आहे.
बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.